नोटबंदी करण्याचा उद्देश काय सांगितला आम्हाला? की आतंकवाद थांबला पाहिजे, खोट्या नोटा रद्द झाल्या पाहिजे, काळा पैसा बंद झाला पाहिजे. आमचा देश सर्वात जास्त भ्रष्ट, कारण आम्ही देवाच्या नावानेच भ्रष्टाचार सुरू करतो. काळं धन कमी झालं नाही, उलट जेवढे पैसे यांनी रद्द केले तेवढे पैसे बँकेत जमा झाले, तर काळं धन होतं कुठं? दुसरी गोष्ट, काळी इकॉनॉमीचा अर्थच यांना कळलेला नाही. दररोजच्या चलनातले पैसे काळे नसतात. आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं, कुठल्याच्याही लॉजिकल एंडला तपासता येईल. लॉजिकल एंडला तपासण्याला देशाला खरं कळेल. उरीमधल्या आतंकवाद्यांना पोलीस स्टेशनमध्ये यांनी मारून टाकलं, काहीच कारण नव्हतं, कारण त्यांना पकडून हे त्यांच्यावर खटला भरू शकत होते. जसा कसाबवर काँग्रेसने भरला खटला आणि तो लॉजिकल एंडला नेला, त्याला फाशी झाली. असं एकही खटला यांनी चालवलेला नाही आणि नेलेला नाही, कारण स्वतःचेच खटले सगळे लॉजिकल एंडला नेण्यापूर्वी संपवले. नोटबंदीचा उद्देश शंभर टक्के फेल झाला. नोटबंदी झाल्याबरोबर आठवड्यात खोट्या नोटा आल्या. रिपोर्ट आहे की स्विस बँकेत डबल झाले, भारतीयांचे पैसे डबल झाले. त्यामुळे हे नोटबंदी करून फक्त काय केलं तर तुमचे सगळे नोटबंदी आणि जीएसटी त्याला जोडून घेतली तर लाखो कारखाने बंद केले. कुठले केले? Small scale, medium scale industries बंद झाल्या, त्या लोकांची एम्प्लॉयमेंट गेली. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सार्वजनिक उद्योग विकले, कवडीमोल किमतीला विकले आणि त्यामुळे त्यांची पण लोकांची एम्प्लॉयमेंट गेली. सार्वजनिक उद्योगात जर चार लोक नोकरीला असतील तर खाजगी उद्योगाला फक्त एक एकाला नोकरी देतो. त्यामुळे सगळीकडून लोकांना भिकारी करण्याचं काम नोटबंदीने केलं आणि नंतर त्या जीडी जीएसटी त्यात भर घातली. ज्या देशात ब्राह्मणवाद आणि भांडवलशाही आहे तिथे भ्रष्टाचार कुणाचा आजोबा आला तरी कमी करू शकत नाही.